आता महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेबाबत. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. एक नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. त्या जी आरच्या माध्यमातून ही बातमी समोर आलेली आहे की लाडक्या बहिणींसाठी आता मुख्यमंत्री यांनी एक जी आर काढलेला आहे. त्या जी आर मध्ये काय लिहिलं आहे तुम्ही इथं पाहू शकता. तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजनेसाठी जो आता जी आर आलेला आहे, जी आरच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगतो. मुख्यमंत्री लिहिता मुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे की सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये देणार नाही. बघा काय बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री यांनी घोषणा केलेली आहे की सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये देणार नाही. तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटला असेल पण सप्टेंबर महिन्याचे पैसे आम्ही देणार नाही, वाट बघू नका. दहा जिल्ह्यात पंधराशे रुपये बंद केलेले आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी दहा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे. आता यापुढे या दहा जिल्ह्यांमध्ये एक रुपया सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार नाही. कोणकोणते जिल्हे असणार आहे, जिल्ह्यांची नावं आलेली आहे, तुम्हाला जिल्ह्यांची नावं वाचून दाखवतो. अपात्र केलेल्या बहिणींची यादी सुद्धा आलेली आहे, तुम्हाला यादी सुद्धा दाखवतो. आणि कशामुळे हे दहा जिल्ह्यांमध्ये लाभ बंद करण्यात आला आहे त्याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुमच्यासाठी आम्ही माहिती घेऊन आलो आहे, म्हणून व्हिडिओला आताच्या आता लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असंच आपण नवनवीन माहिती लाडक्या बहिणींबद्दल देत असतो. तर सर्वात अगोदर आपण पाहूया की लाडक्या बहिणींसाठी जी बातमी आलेली आहे तर याचा जो जी आर आलेला आहे तो कशा पद्धतीने आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी वाईट बातमी समोर आलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता दहा जिल्ह्यांमध्ये कायमचा बंद करण्यात आलेला आहे, निर्णय घेण्यात आलेला आहे. पाच मिनिटांपूर्वी मुख्यमंत्री यांनी घेतली घेतलेला हा निर्णय आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे. बघा आता कशामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. कशामुळे निर्णय घेण्यात आलेला आहे? एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून या प्रकारे आता लाडक्या बहिणींना अपात्र केले जात आहे. सरकारचा हा निर्णय आहे. सरकारला यामध्ये सर्वात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र केले आहेत, त्यानुसार त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाही, स्पष्ट आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. अजिबात वाट बघू नका. तुम्ही जर या दहा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार नाही. आता कोणकोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यांचे नाव तुम्हाला सांगतो, पण त्यापूर्वी पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे जमा झाले असतील तर कमेंटमध्ये हो म्हणा, नाही झाले असतील तर नाही म्हणा. तर या दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. यामागचं कारण सुद्धा स्पष्ट झालेलं आहे, पण त्याचं कारण सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेले आहे. तुम्हाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर कट सांगणार आहे. आणि याचं एक्झिट तुम्ही आता इथे पाहू शकता.
असं सुद्धा आता जवळपास समोर आलेलं आहे की या योजनेसाठी अशा भरपूर पुरुष आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेचा नाव करून फॉर्म भरलेला आहे. यामध्ये आता मागील हप्त्यामध्ये जी चौकशी झाली त्यामध्ये चौदा हजार असं पुरुष सापडले की त्यांनी खोटी नाटी कागदपत्र जमा करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आणि त्यासोबतच या आठवड्यामध्ये सुद्धा आता जवळपास सात हजार पुरुष असे सापडले आहे की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता टोटल एकवीस हजार पुरुष असे सापडले आहे की त्यांनी महिलांच्या नावावर फॉर्म भरलेले आहे. आता याची ई केवायसी सुद्धा चालू आहे. ई केवायसीच्या दरम्यान सुद्धा भरपूर असे पुरुष सापडत आहे की लाडकी बहीण योजनेसाठी खोटी नाटी कागदपत्र आणखीन जोडून याचा लाभ घेत आहे. म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे, त्यासाठी आता ही चौकशी सुरू केलेली आहे आणि या दहा जिल्ह्यांमध्ये तात्काळ पद्धतीने लाभ बंद करण्यात आलेला आहे. तुम्ही जर या दहा जिल्ह्यांपैकी राहत असाल तुम्हाला देखील आता लाभ मिळणार नाही. यापुढे तुम्हाला एक रुपया सुद्धा तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार नाही. अशी खोटी नाटी कागदपत्र जमा करणारे लवकरात लवकर त्यांचा फॉर्म रद्द करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. पण त्याआधी हे जे पुरुष आता सापडले आहे तर या दहा जिल्ह्यांमध्ये त्यांची संख्या आहे. दहा जिल्ह्यांमध्ये आता सर्वात जास्त संख्या आढळून आलेली आहे, म्हणून या दहा जिल्ह्यांचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे. याचा जी आर सुद्धा साहेबांनी जाहीर केलेला आहे. कोणकोणते जिल्हे असणार आहे त्या जिल्ह्यांची नाव सुद्धा मी तुम्हाला सांगतो. पण जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला सुद्धा सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आणि यापुढे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सुद्धा लेट होऊ शकतो. बघा, तुम्हाला फक्त सप्टेंबर महिन्याचा हप्ताच लेट होणार नाही तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला लेट भेटणार आहे. कारण याची पूर्णपणे चौकशी झाल्याशिवाय खरी खोटी कागदपत्र कोणी जोडून वगैरे फॉर्म भरला आहे का याची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय तुम्हाला पैसे दिले जाणार नाही. तुम्ही जर या दहा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय वाईट बातमी आहे. कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही या दहा जिल्ह्यांपैकी राहत असाल का, तुम्हाला जिल्ह्यांचे नाव तर सांगणारच आहे. पहिला टप्पा असणार आहे बघा, यामध्ये आता तुम्हाला पैसे जमा झालेले आहे, पण आता पुढे यापुढे तुम्हाला पैसे जमा होणार नाही. जोपर्यंत तुमची चौकशी होत नाही तोपर्यंत तुम्हाला एक रुपये सुद्धा तुमच्या बँक अकाउंट जमा होणार नाही. आता आपण पटापट पाहूया कोणकोणत्या दहा जिल्ह्यांची नावं आलेली आहेत. त्या दहा जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला लवकरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार नाही, तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. आणि तुम्ही जर या दहा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्ही काय करू शकता हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता दहा जिल्ह्यांचे नाव पहा. सर्वात अगोदर जो जिल्हा असणार आहे तो आहे सांगली. बघा, तुम्ही जर सांगली जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बा-, वाईट बातमी आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता सप्टेंबर महिन्याचा प्रतीक्षा लागणार आहे. दुसरा जिल्हा आहे तो लातूर. लातूरमध्ये राहत असाल तुम्हाला सुद्धा थोडी प्रतीक्षा लागेल. अकोला, परभणी, नांदेड, वाशिम, धुळे, नंदुरबार, पालघर, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव. बघा, या दहा जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला प्रतीक्षा लागेल, तुम्हाला हप्ता जमा व्हायला थोडा उशीर होणार आहे, कारण याची चौकशी होणार आहे. जोपर्यंत याची पूर्ण केवायसी होत नाही, केवायसी झाल्याशिवाय तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार नाही. केवायसी झाल्यानंतर याचे सर्व काही चौकशी केल्यानंतर जे पुरुष आहे ते पुरुष जे एकवीस हजार पुरुष सापडलेले आहेत त्यांच्यावर तर कारवाई होणार आहे. आणखीन काही पुरुष जर सापडले नाही तर तरच या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होईल, अन्यथा जमा होणार नाही. तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही या व्यतिरिक्त कोणत्या जिल्ह्यात राहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला हप्ता जमा झाला की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.